नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल सध्या खूप गोंधळ उडालाय नाही का? पैसे अचानक थांबले, ई केवायसी करायला गेल्यावर काहीतरी विचित्रच मेसेज येतोय. या सगळ्यामुळे जो मनस्ताप होतोय तो आम्ही समजू शकतो. पण काळजी करू नका, आज आपण या समस्येच्या मुळाशी जाऊन नेमकं काय घडतंय आणि आता पुढे काय करायचं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सगळ्यात जास्त जो मेसेज दिसतोय तो म्हणजे हा, तुमचा आधार नंबर दुरुस्ती यादीमध्ये नाही. आता हे वाचून कोणालाही वाटेल की काहीतरी चुकलंय, पण याचा खरा अर्थ काय आहे? चला आज आपण हेच समजून घेऊया. विचार करा, सगळं कसं व्यवस्थित चालू होतं, योजनेचे हफ्ते वेळेवर खात्यात येत होते आणि अचानक एके दिवशी पैसे यायचेच बंद झाले. आणि जेव्हा कारण शोधायला गेले तेव्हा समोर आलं हे ई केवायसीचं प्रकरण. मग काय, सगळ्यांनाच वाटलं की आपल्या अर्जातच काहीतरी मोठी चूक झाली असणार. आणि हा जो सगळा गोंधळ आहे ना, याचं मूळ कारण दडलंय दोन याद्यांमध्ये. एक आहे पात्रता यादी आणि दुसरी आहे दुरुस्ती यादी. आपलं नाव नक्की कोणत्या यादीत आहे यावरच सगळं काही अवलंबून आहे. तर मग काय फरक आहे या दोन याद्यांमध्ये, हे समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे. चला बघूया. एकदम सोप्या भाषेत सांगतो. पात्रता यादी म्हणजे सगळं काही ओके आहे, ऑल is वेल. तुमचं नाव या यादीत आहे म्हणजे पैसे लवकरच जमा होणार. पण जर नाव दुरुस्ती यादीत गेलं तर समजायचं की अर्जात काहीतरी गडबड आहे आणि ती दुरुस्त केल्याशिवाय पेमेंट मिळणार नाही. त्यामुळे आपलं एकच टार्गेट आहे, पात्रता यादीत आपलं नाव टिकवून ठेवणं. पण मग प्रश्न उरतो की एवढी सगळी नावं दुरुस्ती यादीत गेली तरी कशी? विश्वास बसणार नाही, पण या सगळ्या गोंधळाला जबाबदार आहे फक्त एक छोटासा गैरसमज, एका प्रश्नाचं चुकीचं उत्तर. हाच तो प्रश्न आहे. बघा, ई केवायसी करताना हे वाक्य समोर आलं, माझ्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीमध्ये नाही. आता हे वाक्य तर बहुतेक सगळ्यांसाठी खरं होतं, पण खरी मेख तर इथेच होती. आता इथं जरा नीट लक्ष देऊन ऐका. हे वाक्य खरं होतं, बरोबर? मग सिस्टीमला काय सांगायचं होतं की होय, हे वाक्य बरोबर आहे. पण झालं काय, माझ्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नाही हे मनात असल्यामुळे अनेकांनी नकळतपणे नाही या बटणावर क्लिक केलं आणि सिस्टीमने त्याचा अर्थ काय घेतला की नाही हे वाक्य खोटं आहे. बस याच एका छोट्याशा चुकीमुळे अर्ज थेट दुरुस्ती यादीत फेकला गेला. बरं, आत्तापर्यंत जे ऐकलं ते गोंधळाचं कारण होतं. पण आता आपण ह्या सगळ्या प्रकरणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि आश्चर्यकारक भागाकडे येतोय. जो एरर मेसेज बघून सगळेजण घाबरलेत ना, त्यामागं एक खूप मोठी गुड न्यूज दडलेली आहे. हाच तो मेसेज जो सगळ्यांना पुन्हा पुन्हा दिसतोय, तुमचा आधार नंबर दुरुस्ती यादीमध्ये नाही. आता नीट ऐका, कारण याचा खरा अर्थ ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. अगदी बरोबर ऐकलात. हा जो एरर मेसेज आहे ना, तो खरं तर एक गुड न्यूज आहे. हो, याचा खरा अर्थ आहे की तुमची ई केवायसी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली आहे आणि तुमच्या अर्जात आता कोणतीही चूक राहिलेली नाहीये.
आणि हेच हेच या सगळ्या प्रकरणाचं सार आहे. जेव्हा सिस्टम म्हणते की तुमचं नाव दुरुस्ती यादीमध्ये नाही, तेव्हा तिचा साधा सरळ अर्थ असतो की तुमचं नाव पात्रता यादीमध्ये आहे. म्हणजे काय, तर तुमचं काम फत्ते झालंय, तुम्हाला परत ई केवायसी करायची काहीही गरज नाहीये. चला, आता आपल्याला या मेसेजचा खरा अर्थ तर कळालाय. मग आता पुढे काय करायचं, वेगवेगळ्या परिस्थितीत काय पावलं उचलायची ते बघूया. तर ज्या कोणाला तुमचा आधार नंबर दुरुस्ती यादीमध्ये नाही असा मेसेज दिसतोय, त्यांनी आता एकदम निश्चिंत राहायचं. सारखं सारखं वेबसाईटवर जाऊन ई केवायसी करायचा प्रयत्न आता बंद करा. तुमचं काम झालेलं आहे. आता फक्त शांतपणे पुढचा हप्ता जमा होण्याची वाट बघायची. पण जर समजा वेबसाईटवर तुम्हाला ई केवायसी करण्याचा ऑप्शन अजूनही दिसत असेल, तर त्याचा अर्थ आहे की तुमचं नाव खरंच दुरुस्ती यादीत आहे. मग अशावेळी काय करायचं? घाबरून न जाता शांतपणे पुन्हा एकदा फॉर्म भरा. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जे वाक्य तुमच्यासाठी खरं आहे त्यासाठी होय हाच पर्याय निवडायचा आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न, ज्यांनी आपली कागदपत्र अंगणवाडी ताईंकडे दिली आहेत त्यांनी काय करावं? आमचा एकच सल्ला आहे की दुसरं कोणी काहीही सांगत असलं तरी एकदा स्वतः वेबसाईटवर जाऊन आपलं स्टेटस नक्की तपासा. जर तिथे दुरुस्ती यादीमध्ये नाही असा मेसेज दिसला तर तुमचं काम झालंय असं समजा. आणि आता तो प्रश्न जो सगळ्यांनाच पडलाय, थांबलेले हप्ते, विशेषतः जानेवारी महिन्याचा हप्ता, तो कधी मिळणार? बघा, याबद्दल सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. व्हॉट्सॲपवर किंवा इतर ठिकाणी ज्या तारखा फिरतायत त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. जेव्हा शासनाचा अधिकृत शासन निर्णय किंवा जी आर येईल तेव्हाच तारीख पक्की समजा. तोपर्यंत कृपया कोणत्याही अफवांना बळी पडू नका. तर या सगळ्या चर्चेचा शेवट एकाच वाक्यात करायचा झाला तर तो असा, ज्या मेसेजला आपण सगळे एक मोठी चूक समजत होतो, तोच मेसेज खरं तर तुमची ई केवायसी यशस्वी झाल्याची पावती आहे. तर मग आता सगळा गोंधळ दूर झाला असेल अशी आशा आहे. आता चिंता न करता आत्मविश्वासाने आपलं स्टेटस तपासा आणि सरकारच्या पुढच्या अधिकृत घोषणेची वाट पहा. तोपर्यंत निश्चिंत राहा.